हां, तुम्ही एवढं आपुलकीनं आलाय म्हटल्यावर मी जरूर येणार. हां.
निमंत्रण पत्रिका मिळाली, खूप आनंद झाला, खूप आभारी आहे. पण आत्तापर्यंत आम्हाला इतकी गेट टुगेदर झाले, परंतु प्राथमिकच्या शिक्षकां.
कार्यक्रमाची खूप आनंद झाला, सगळ्या स्मृती जागृत झाल्या. अजूनही पालक विद्यार्थी माझ्यावर प्रेम करतात हे बघून मला खूप छान वाटलं. अतिशय सुंदर. जरूर कार्यक्रमाला येणार.
लवकर एकदा.
एकमेकांच्या ओळखी होणं, असणं आणि त्या जुन्या स्मृती जाग्या होणं याकरता हा उपक्रम अत्यंत उत्कृष्ट दर्जाचा आहे. विचारांची देवाघे देवाणघेवाण आणि त्यातून पुढील आयुष्यासाठी एक प्रोत्साहन आणि मार्गदर्शन व्हावं अशी या विचारमंचच्या दृष्टिकोनातून उत्तम कार्यक्रम व्हावा अशी मी इच्छा व्यक्त करतो.
तुम्हा मार्च एकोणीसशे त्र्याण्णवच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा पंचवीस डिसेंबर रोजी संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. या मेळाव्यासाठी यायला मला खूप आवडलं असतं, पण पूर्वनियोजित बावीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीत श्रीलंका ट्रिपसाठी मी जाणार असल्याने येऊ शकत नाही, याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि तुम्हा सर्वांनी तुम्ही सर्वांनी आपापल्या क्षेत्रामध्ये जे यश संपादन केलेलं आहे त्यासाठी तुमचं अभिनंदन करतो. शाळेत आल्यानंतर या मेळाव्यासाठी तुम्हाला जुन्या खूप आठवणी येतील. हे सुवर्ण क्षण असतात, ते पुन्हा अनुभवता येत नाहीत. आता तुम्हाला मी या तुमच्या सार विद्यार्थ्यांसारखी बॅच आज्ञाधारक किंवा नम्र आणि परस्परांना सहकार्य करणारी अशी ही बॅच क्वचितच आढ आढळते. यासाठी तुम्हा सर्वांचा मला खूप अभिमान वाटतो आणि तुम्हाला मी यापुढील आयुष्यात अत्यंत आनंददायक असं तुमचं आयुष्य जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला या एक आपण म्हणतो की परस्परांच्या संपर्कात राहा आणि परस्परांना सहकार्य करा, कारण आपण म्हणतो की alone we can do so little, but together we can do so much. पुनश्च एकदा मला निमंत्रित केल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि तुम्हा सर्वांना पुन्हा शुभेच्छा देतो. धन्यवाद.